वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, प्रत्येकाच्या घरी आपले लाडके गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. प्रत्येकाच्या घरोघरी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामध्ये आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे. पण या गणेश चतुर्थीपासून आता गणपती बाप्पा आपल्या प्रत्येकाच्या घरी काल विराजमान झालेले आहेत. सॉरी, माफ करा, पण आपला व्हिडिओ थोडा लेट होतोय, पण तुमच्या घरात जसा सण आहे तसाच माझ्या घरीही सण आहे, त्यामुळे खूप धावपळ होते. त्यामुळे हा व्हिडिओ काल टाकायला हवा होता, पण आज टाकते मी. आज टाकते कारण तो अतिशय महत्वाचा व अनुभव सिद्ध असा हा उपाय किंवा सेवा आहे. त्यामुळे ही सेवा आपल्याला संपूर्ण 10 दिवस म्हणजे जेवढे दिवस तुम्हाला घावतात अनंत चतुर्दशी पर्यंत तुम्हाला तेवढे दिवस हा उपाय करायचा आहे. जेव्हा केव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहाल, म्हणजे आज पहा, उद्या पहा, पण तेव्हापासून तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. कारण अत्यंत प्रभावी अशी मनोकामनित इच्छापूर्तीसाठी, मनोकामनित इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला गणपती बाप्पाची अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची. आपले गणपती बाप्पा हे लाडके गणपती बाप्पा बुद्धीचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत. बाप्पा आपल्या प्रत्येकाच्या जीवनातील जे काही संघर्ष सुरू आहे, जे काही स्ट्रगल सुरू आहे तुमच्या जीवनामध्ये, सगळं पाहत आहेत. आणि आता ते आपल्या घरामध्ये विराजित झालेले आहेत. त्यांना दिसत आहे तुम्ही कशा प्रकारे तुमच्या घरामध्ये काय वातावरण सुरू आहे, काय नाहीये, तुम्ही कोणत्या परिस्थितीतून जात आहात, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये किती कष्ट करत आहात, तुम्ही किती स्ट्रगल, किती खस्ता खात आहात, की तुम्ही कष्ट करून कुठेतरी चांगलं नाव कमवावं, आपल्या मुलाबाळांसाठी काहीतरी करून ठेवावं, यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करताय. हे सगळं आपल्या बाप्पाला दिसतंय. आणि बाप्पा बघा जोपर्यंत आपल्या घरामध्ये आहेत आणि ज्यावेळेस ते विसर्जन होऊन निघून जातील त्यावेळेस आपल्या जीवनातील जे काही दुःख, दरिद्री, संकट, अडचणी जे काय आहे सगळं घेऊन जातील आणि फक्त फक्त सुखच आपल्या मागे ठेवून जाणार आहेत. त्यासाठी आपले एखादी इच्छा असते बघा, मनोकामनेत इच्छा म्हणजे जी काही केल्याने पूर्ण होत नसते. मग चांगला वर मिळणं असो किंवा आपल्याला नोकरी लागत नसेल, चांगला वर मिळत असेल किंवा नवरी लवकर लग्न होण्यासाठी किंवा चांगली वधू चांगली मिळण्यासाठी आपण आवर्जून हा उपाय किंवा ही सेवा करायची आहे. आणि ती सेवा असणार आहे 21 दुर्वांची. आता 21 दुर्वांची जोडी प्रत्येकाला माहित आहे, प्रत्येकाच्या आता गणपती बाप्पा आहेत म्हणलं तुमच्या घरामध्ये अर्थात दुर्वा असणारच आहे, ती दुर्वा तुम्हाला लागणार आहे. पण 21 दुर्वांची एक जोडी म्हणजे बघा आता हे दुर्वा आहेत, अशा पद्धतीच्या 21 दुर्वांची एक जोडी तुम्हाला लागणार आहे. ती तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला घ्यायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामनेत इच्छा आहे, ती सगळी या दुर्वांवरती बोलायची आहे तुम्हाला, सगळी या दुर्वांवरती बोलायची आहे तुम्हाला. आणि तुम्हाला 11 वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. आता फलश्रुती जी आहे ते 11व्या वेळेस बोलायची आहे. संपूर्ण 11 वेळा फलश्रुती बोलण्याची काही देखील गरज नाहीये.
10 वेळा तुम्हाला 11 वेळा अथर्वशीर्ष बोलायचं आहे आणि 11व्या वेळेस तुम्हाला एकदाच फलश्रुती फक्त बोलायची आहे. त्यासोबत एकदा 11 वेळा अथर्वशीर्ष झाल्यानंतर एक वेळा तुम्हाला गणपती स्तोत्र बोलायचे आहे. किती वेळा? एक वेळा गणपतीचे स्तोत्र तुम्हाला पठण करायचे आहे. अशा पद्धतीने ही सेवा आहे आणि ही सेवा अनंत चतुर्दशीपर्यंत रोज तुम्हाला करायची आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत रोज तुम्हाला ही अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची आहे, कारण ही सेवा केल्यामुळे अतिशय अतिशय खूप सुंदर असे बदल तुम्ही अनुभवाल. मी सुद्धा अनुभवले आहेत म्हणून तुम्हाला मी सांगते, नक्कीच हा दुर्वांचा उपाय करायला विसरू नका. आणि ही दुर्वा आपल्या गणपती बाप्पाला देखील अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच हा उपाय करायला विसरायचा नाहीये. बघा, अनंत चतुर्दशीपर्यंत तुमची जी काही इच्छा आहे ते ह्याच्यावरती बोला. 11 वेळा अथर्वशीर्ष, एक वेळा गणपती स्तोत्र फक्त तुम्हाला बोलायचं आहे. आणि एक माळ तुम्हाला रोज न चुकता रोज एक माळ तुम्हाला ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप तुम्हाला रोज एक माळ तरी कमीत कमी करायचा आहे. बघा, ही सेवा केल्यामुळे तुमच्या जीवनात असे आमूलाग्र बदल घडून येतील की त्याचा विचार देखील तुम्ही केला नसेल. आपण नित्यसेवा महाराजांची करतच आहोत. महाराजांच्या नित्यसेवेमध्ये आपण स्वामी चरित्राचे 3 अध्याय घेतो, स्वामी समर्थ महाराजांची एक माळ घेतो, तारक मंत्र घेतो. पण त्याचसोबत आता गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आहेत, पण गणपती बाप्पांची कशी सेवा आपल्या हातून घडेल? फक्त नित्यसेवाच करायची का? तर नाही, आपल्या बाप्पांची सेवा देखील आपल्याला करायची आहे. बाप्पांना खुश करून घ्यायचं असेल तर नक्कीच हे 10 दिवस तुम्ही सोडायचे नाहीये. तुमच्या घरात गणपती बाप्पा बसत असो किंवा नसो तरी देखील तुम्हाला ही सेवा करायची आहे, आवर्जून करायची आहे. ताई, आमच्या घरात गणपती बाप्पा बसत नाहीयेत, मग आम्ही काय करू? हे गणपती बाप्पा बसलेत ना, हा अनंत चतुर्दशी पर्यंतचा काळ आपल्या बाप्पासाठीच आहे, बाप्पाच्या सेवेसाठीच भरपूर अत्यंत महत्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही या 10 दिवसामध्ये अनंत चतुर्दशी ही 6 तारखेला आहे, 6 तारखेपर्यंत तुम्ही न चुकता ही सेवा करायची आहे. या सेवेने तुम्हाला नोकरी मिळेल, चांगला वर किंवा चांगली वधू मिळेल, तुम्हाला इच्छित जोडीदार, मनासारखा जोडीदार, सुयोग्य जोडीदार तर मिळेलच. त्याचसोबत तुमची इच्छित एखादी मनोकामना असेल इतर कोणतीही, ती देखील 100% पूर्ण होणार म्हणजे होणारच. त्यामुळे तुम्ही नक्कीच ह्या दुर्वांचा उपाय करायला अजिबात विसरायचा नाहीये. आपल्या जीवनातील जे काही कष्ट आहे, स्ट्रगल आहे आपल्या जीवनातील, म्हणजे बघा इतकी कर्जबाजारी, इतकी संकट आपल्या जीवनामध्ये आलेले असतात ना की आता आपण थकून गेलेलो असतो, कशावरतीच आपला विश्वास नसतो. म्हणजे हे केल्यामुळे होईल का, हे केल्यामुळे आपल्याला अनुभव येईल का, असं आपण खचून गेलेलो असतो, एक प्रकारे डिप्रेशन मध्ये गेलेलो असतो. आणि त्यातून बाहेर पडायचं असेल तर कुठेतरी आपल्याला एखादा आशेचा किरण जर दिसत असेल तर ती संधी तुम्ही सोडायची नाहीये. आणि तो आशेचा किरण म्हणजे ही दुर्वांची सेवा आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. आणि एकदा ही सेवा करा फक्त शुद्ध अंतःकरणापासून. आणि शेवटी काय महत्वाचं आहे, शेवटी तुमचा शुद्ध भावनेने केलेला भाव तुमचा महत्वाचा आहे. किती शुद्ध भावनेने तुम्ही करता, किती शुद्ध अंतःकरणाने ही सेवा करत आहात हे अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे नक्कीच नक्कीच ही सेवा करायला अजिबात विसरायचं नाहीये. नक्कीच ही सेवा करा आणि नक्कीच तुमच्या मनोकामना कामनीत इच्छा जी काही असेल, तुमची कोणतीही इच्छा असो, ती नक्की 100% पूर्ण होणार, फक्त शुद्ध अंतःकरणाने करायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.